दिनांक 20/९/२०२४ रोजी फिर्यादी नामे जोगिंदर पालीराम लुक्कड, वय 46 वर्षे, राहणार देहूरोड, पुणे यांनी फिर्याद दिली की त्यांचा मुलगा अजय लुक्कड, वय 21 वर्षे यास त्याची प्रेयसीचा भाऊ नामे कुणाल चंदू सकट, राहणार देहूरोड, पुणे याने त्याचे साथीदार प्रेम सचिन मोरे व रोहित बजरंग सकट यांच्या मदतीने त्यास देहूरोड हद्दीतील जेसस चर्च मागील डोंगरावरून खदानीत फेकून देऊन जीवे ठार मारले अशी फिर्याद दिल्याने त्यांचे तक्रारीवरून देहूरोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 425/2024 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 103(1) 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर खुनाचा गंभीर गुन्हा दाखल होताच वरिष्ठांच्या आदेशाने देहूरोड पोलीस ठाणे येथील तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांची दोन पथके तयार करून त्यांना आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. सदर पथकाने घटनास्थळ तसेच आरोपितांचे राहते घराच्या परिसरातील आरोपींचे ठाव ठिकाणाबाबत गोपनीयरित्या माहिती गोळा करत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार प्रशांत माडी, केतन कानगुडे व शुभम बावनकर यांना गोपनीय बातमी मिळाली की आरोपी लातूर येथे पळून जाण्याच्या तयारीत आहे. आरोपी पिंपरी येथील नेहरू नगर व भीमनगर येथे असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने आरोपींना ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने सखोल तपास केला असता त्यांनी सदर खुनाचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. रोहन सोनाडे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.